जवळजवळ 15 वर्षाच्या कालावधीनंतर आपल्या सांडीतनं पाणी निघतंय तलावाच्या. बघा बघा, ही रस्ता इथं राहिलाय, ही रस्ता आणि रस्त्याजवळ एवढं पाणी आलंय. आता हिथं ह्याच्यावर पाणी आलं का आपला रस्ता पूर्णपणे बंद होतोय आणि हे पाणी महिना महिना काय कमी होत नाही पुन्हा. बघा किती जवळ राहिली, थोडं एक 15 फुटाचं अंतर राहिले फक्त, मोपून 15 ते 16 फुटाचं अंतर एवढं राहिले. ह्या रस्त्यावर पाणी आलं का हिथनं ही सांड धुत, ही सांड आहे बघा तलावाची, ह्यातनं पाणी निघून जातंय खाळ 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 खाळ. मासं सुद्धा आता ह्या तलाव्यात लय येतं, मासं सुद्धा निघून जाणार बघा आता ह्या तलाव्यातनं. लय मोठं मांगोर चिलापी मासा या. आणि हो काय दूध थड्या नुसतं तलाव गच भरलाय, जिकडं बघल तिकडं पाणी जाया. बघितलं का? बघा हे लांबडं तळाय लांबडं. तो का त्या टोकाला तुम्हाला दाखवतो बरं का. बघा झाडातनं तरी दिसत नाही, तिकडं लय लांब आहे बरं, तिकडं टेका डाळवी येते. असं तळ कसं आहे, तळ्याच्या वगैरे अशा वळणा वळणात नाही त्या, त्यामुळे ती टेका डाळवी येते, त्यामुळे दिसत नाही. नाहीतर लय जबरदस्त सीन आहे असा. तळ बऱ्याच वर्षानंतर भरलं बघा, लय दिवसात म्हणायला लागल. आणि पाणी अजून चालूच आहे. आहे असं सगळीकडून पाणी चालू आहे. दहा दहाच्या मोटरचं सगळीकडून पाणी येतं या, गाच भरून सगळीकडचं पाणी येतंय बघा. आणि ही तुम्हाला सांगतो कसलं तळ गाच फुल भरलंय का नाही. आता सगळीकडे तिकडचं रस्ते बंद झालेत पूर्ण, सगळी लोक ह्या रस्त्याने चालली आता, पण ही पण रस्ता बंद होतोय. लय अवघड आहे रस्त्याचा पुन्हा सगळं चिखलाचा. पोरं निघाली संजू बायडा काकूचा पोरका निघाला बघा. आ का संजू
अरे काय म्हणलं, कसा व्हिडिओ चालू आहे तुमचा इथं?
काय लागा, काय किती भरली लागा ह्या गाडी जनता लागा? हा
अरे तरी आज एक कमीच आहे.
कमीच आहे का लागा तू लागा सरळ टॉयली जोड गाडी आपली.
हा, ट्रॉली जोडून का करायचं, तेल लय जळतंय.
होय काय घालता लवकर निघाला शाळेत?
हा, 9, 9:30 वाजले ते म्हणलं जावं म्हणलं.
बरं तकाच्या रस्त्याची काय हाल हवा,
हे तकडं लय चिकूल आहे, स्लीप होते सारखी, घसरून पडते, लय बेकार.
लय बेकार कंडिशन झाली आहे. आणि आता हे पण पॅक होईल राव.
आता ह्याच पॅक होय, आज संध्याकाळी आलं का हे पॅकच होते हे.
आता काय ही नको आता पाणी <laughs> आज संध्याकाळी पाणी निघते, आज संध्याकाळी उद्या सकाळपर्यंत पाणी निघतं या. मग आपल्याला त्यातनं रस्ता करावा लागतो जेसीबीनं वायसं थोडं, ती त्यातनं सांडितलं थोडं कचरा सफाई केलं का मग त्यातनं पाणी गाड्या घुसत नाही, कारण हे हिथनं सायलेन्सरमध्ये पाणी शिरतं या.
हा फिरते
तिथनं गाडी उतरायचं का करावं लागते जरा, एक फळी मारली का वरनं खाली, मग खाली उतरले गाड्या, मग तिथनं काय टेन्शन नाही साडीतनं.
लागला हिरीला पाणी.
हिरीला वरनं लागलंय खाली, आता वायसं एक मुंगळा लागलाय, मग आता रान आता बदलाय लागलंय, तोंडाला आलंय, तोपर्यंत काम बंद झालंय असं झालंय. पाऊस आहे म्हणलं 2 रोज थांबू दे जरा, म्हटलं कशाला अडचण चिखलात उगा.
हाय काकू बरी?
होय होय.
बरी आहे ना? लगा लय पाऊस पडलं बरं हा फार.
लय पडलं पाऊस, भरलं तर.
तुझं लागा आता काय खरं संपत नाही, तुझा 2 वर्ष पाणीच कमी पडत नाही.
नाही, आता ऊस सगळे दाबणार आहे मी.
माळाला.
हा.
ह्या गाड्याच्या तुम्हाला सांगतो पाणी आता कमी, तळ्या जेव्हा याचा गाड्याचा खेळ होता सगळा. आता तळ्याचं पाणी लांब गेल्यामुळे आता होल फुल चालतंय बघा का नाही?
हा.
ऊस ठोकत आपला सरळ हेतून तथून सगळा ऊसच ठोक.
पाजरान भरते सांगितलं, पाणी निघते पाजरान.
हा.
पाजरान निघते.
आर 5 नऊ अजून लय पाऊस आहे. आताच तर घट चालू झाला येड्या. कालच्या बसलं पाऊस गावला माळीत. आता तुला सांगतो 8 रोज जर दणका लावला तर लय बेकार आहे.
तुझं कचरा आणून टाकलं का?
नाही नाही, पहिलंच आहे तळ्याचं. माझं कशाला तर पडले रानात.
ते त्यानं लावलंय नवीन.
हा, ते नवाज तकडं चालू आहे. ओखर आहे ते.
लय लावला दगड निघत असते.
मग खाली उकरण्यापेक्षा डायरेक्ट माती भरायला पाहिजे ती है ना?
हा.
काय करायचं उकरून खाली टिप्परला टिप्पर खेटून ओतलं, रान नीट करायचं, टिप्परला टिप्पर खेटून ओतलं काय होतं या?
तिथनं तिकडं वायू तिकडं पर्यंत.
ना त्या कोकलीपासून वर असं दिसते बहुतेक. का कुठं नाही येतच नाही कोणाला, 2 एकर आहे तिथं.
दुधाला चाललाय का मग?
हा नाही, मी आपला आलोय तळ्याला बघायला.
बरं बरं, चालतंय, जाऊ मग.
हम्म. माझा गाडी बाबा लेकरा आहे ते. तर बघा सगळीकडे पाऊस अफाट झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? सरकारनं आता मला दुष्काळ जाहीर करावं, कारण पाक मका बिका आमच्या झोपल्या जाग्यावर खाली झोपले ते राहते. इतकं बेकार पाऊस झालं या. ज्याच्या मका काढायला आलत्या त्याचं तर शानच झालंय नुसतं, काय सुद्धा हाताला येत नाही. काय काय जण या बाजरी राहिले ते काढायच्या लय लांब कशाला, एकाची बाजरी राहिली त्याची सुद्धा आता शान शानागत व्हायला लागले नुसतं. असं सरमाड वाळून जाऊन कणसाची खाली पडली, उगून येतील आता कणस. कावळा का आज वारडा लागलाय माझ्या मागे येऊन. हे बघा असं तुम्हाला सांगतो, मी जिथं जाईल तिथं येते ती मागं. आईचं ध्यान आहे हो, आईचं नाव काढलं म्हणून तर लगेच उठून गेली का नाही? ध्यान असतंय बोलली ते नाव काढलं का त्या डांबावर जाऊन बसली बघा आता. बघा तिकडं जिथं जाईल तिथं ध्यान असतंय हो. निलेश भाऊला सगळ्याचं बाळूमामाचं नायचं वरनस हे आहे, राखा नाही, त्यामुळं कोणतंही संकट येणार नाही आणि येत पण नाही. लय मासा आहे तर राव, तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी नदीचा मासा आहे, तुम्हाला सांगतो यात शिरलाय. आता तुम्हाला सांगतो ही अजून पाणी जर ही सरलं तर मासं खाली सगळं जाणार आहे इथं, बरोबर आहे का नाही सांगा? आता गाड्या आजच्या दिवसच जाते त्या, उद्यापासून गाड्याचं कोडं पडलं. आता गाडी आपल्याला तर सारखी गाडी लागते, कुठनं उतरायचं काय कोडं पडलंय. इथं काय झालंय, कंबरभर डबर आहे हो या रस्त्यावर इथं, आणि तिकडं हाय चढ, त्यामुळे इथं पाणी लय येतंय कंबरभर. इथं वायस भरलं असतं ना थोडं, मग काय टेन्शन नव्हतं. पण फुल झालं तळ लय दिसात ना, <laughs> लय म्हणजे लय फुलटू झालं एकदम एकदम जोरात झालंय.
सगळी लोक आता आता सध्या तर इकडूनच चालली ती बघा आमच्याकडे. एकाच येतोय का नाही. चला मित्रांनो, जातो घराकडे. तुम्हाला सांगतो आता, तुम्हाला दावतो बघा इकडं जाऊ पाणी कसं आहे. बघितलं का? बघा हे चिखल कसा आहे. म्हणलं सकाळ सकाळ जरा राऊंड मारून यावं. बघा हे आपल्या घराकडून येतंय पाणी मित्रांनो. ही जेवढं पाजर दिसतंय का, हे पसारलंय पाणी, तुम्हाला थोडं वाटतंय नाही, ही 4च्या 5च्या मोटरचं पाणी आहे हे. हे कारण पूर्ण रस्त्यावर पाणी येतंय ना. तो कसं लांबच्या लांब असलं तलाव मी लहानपणी पूर्ण पार करायचो ह्या ह्या टोकापासनं. तरी ही ऊस ऊस आहे ती तळ्यात अर्धाभर एकर मुजवले त्यातलं रान, त्यामुळे नाहीतर ही तुम्हाला सांगतो लय वगळ होती मोठी. पहिली वगळ लय लांबपर्यंत होती, मुजवले द्यायचे शेतकऱ्यांनी पुन्हा. तर ह्या टोकापासनं ती त्या टोकापर्यंत मी पवत जात होतो लहानपणी. आता तुम्हाला सांगतो पवायचा सराव नाही लय दिवस, नादच नाही. पहिला पहिला लय नाद पवायचं म्हणलं का लहान, आणि असं तळं फुल भरली तर लय पवायचं. आणि कोणी पवाय जाऊ नका आता, ज्याला पवाय येत असेल तरी पण जाऊ नका. पाणी आता ओव्हरफ्लो झाले तर मला सांगतो वाहत्या पाण्यात हे कुठं सुद्धा जाऊ नका. सगळीकडे आता कोण वाहून चालली ती ही घरातनं बाहेर पडू नका, कारण पाऊस लय आणि अजून 8 दिवस अफाट पाऊस आहे. त्यामुळं पाण्याच्या कधी नादाला लागू नका, आगीच्या आणि पाण्या कधी नादाला लागाय नसतंय, कळलं का? इथं माझं म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो, एक दोन चार चार खेपा मुरम टाकला असता ना इथं त्या त्या लेवल एक 5-7 खेपा, मग जरा चढ झाला असतं, मग काय करत नव्हतं इथनं वाहनं जायला. पण भानागड कशी झाली आहे, टाकायचा कोणी शी प्रश्न आहे हो. चिखल लय झाला या. आणि इथं पहिला चढ होता, पण ते उकरून उकरून ही झालंय, डबरं झालं या. मग आता हिथं वायसं मरून टाक आता नसलं तर तिथनं बघा ती बोराटी झाड दिसते का सांडीवर, तिथनं वायसं थोडं स्लोप करावं लागतोय आणि तिथनं वाट करावं लागते अशी. मग तिकडून स्लोपमध्ये आणि तिकडून असं सांडीत नसल्यामुळे एक लेवल आहे, दगड आहे, घुसत नाही काय नाही, फक्त तिथनं स्लोप थोडं खाली करावं लागतं या, मग होतंय बघा. रोजचा येण्या जाण्याचा मार्ग आहे हो. मार्ग आपल्याला जायला यायला लागते गावात, इकडं पोरं शाळा सोडायला ही, त्यामुळं रस्ताही लागतोय. रस्ता कोणी कोण ना कोणी कोण करावा लागतोय. आणि पाऊस एकदा आल्यावर पुन्हा पॅक झाल्यावर पुन्हा करण्यात काय माहिती नाही. आजच्या आज कुठनं तर काय तर मार्ग काढावा लागतोय बघा रस्त्याचं. कुठनं तर थोडं स्लोप, बारकी गाडी जाईल कुठनं बी येणार घेऊन, पण आपली मोठी गाडी जात नाही हो, बरोबर आहे ना? तर चला मित्रांनो, जाऊया आता घरी.